गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर मी प्रशांत स्वागत करतो तुमचं आमच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे डोंबिवली स्टेशनवर आणि आपला आजचा जो प्रवास आहे तो Dombivli to Boisar असा प्रवास आहे आणि हा प्रवास आपण MEMU ट्रेनने करणार आहोत. आणि आपला आजचा जो प्रवास आहे तो जवळपास 100 किलोमीटरचा असून जायला लागणारा जो वेळ आहे तो 2 तास 30 मिनिटे इतका आहे. आणि डोंबिवली ते बोईसर या प्रवासाचं तिकीट जे आहे ते 30 रुपये आहे. आणि आता आपण आपल्या प्रवासाची सुरुवात करणार आहोत. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण.
चला तर मंडळी, आपल्या आता प्रवासाची सुरुवात झाली आहे आणि आपण जास्तीत जास्त स्टेशन कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, हे आहे मध्य रेल्वेचे कोपर स्टेशन आणि या मध्य रेल्वेला क्रॉस करून आपण आता बोईसरकडे जात आहोत.
मित्रांनो, सकाळची वेळ असली तरीसुद्धा आपल्याला या ट्रेनमध्ये गर्दी पाहायला मिळाली.
तर फायनली मित्रांनो, 2.5 तासाच्या प्रवासानंतर आपण येऊन पोहोचलोय ते म्हणजे बोईसरला. आणि तुम्ही गर्दीसुद्धा बघू शकता.
फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो ते म्हणजे बोईसरला आणि आजचा प्रवास आपला इथेच संपतोय. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आता आपण भेटणार पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.